महाराज की जय, सेवालाल महाराज की जय. आरणी गावातील सेवालाल महाराजा चौक कायम राहिलीच. आरणी गावातील सेवालाल महाराजांची चौक कायम राहिलीच पाहिजे. आरणी गावातील सेवालाल महाराजांची चौक कायम राहिलीच पाहिजे. सेवालाल महाराज की जय. आरणी गावातील सेवालाल महाराजाची चौक कायम राहिलीच पाहिजे. आरणी गावातील सेवालाल महाराजाची चौक कायम. सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय.
मी सुरेश पवार, तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे. या धाराशिव जिल्ह्यामध्ये आरणी या गावी एक आमचा बंजारा समाज मोठ्या मोठ्या संख्येमध्ये आहे आणि या आरणी गावामध्ये गेली पंधरा वर्षापासून सेवालाल महाराजाची एक चौक आम्ही ग्रामपंचायतीकडे रीतसर अर्ज देऊन आम्ही स्थापना केलेली आहे आणि आज या दोन दिवसाच्या पूर्वीपासून त्या गावातील माय माऊलीने आमरण उपोषण या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्या आमरण उपोषणामध्ये अशी त्यांची मागणी आहे की जो काही आमचा सेवालाल महाराजाचा चौक आरणी गावातील जो स्थापन केलेला आहे तो चौक तात्काळ हलवायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आज आम्ही त्या निमित्तानं आदरणीय सीओ सर आणि आदरणीय शास सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता माननीय केत साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केलेली आहे. या केत साहेबांच्या कार्यालयाकडून देखील आमच्या समाजाला एक नोटीस गेलेली आहे आणि त्या नोटीसमध्ये असा उल्लेख आहे की जो तुम्ही काय त्या सेवालाल महाराजाचा त्या ठिकाणी कटडा बांधलेला आहे किंवा ज्या ठिकाणी फोटो लावलेला आहे आणि तो झेंडा लावलेला आहे, तो झेंडा काढण्यासाठी आमच्याकडे त्या गावातील महिलांचा एका मायमाऊलीचा अर्ज आलेला आहे, तक्रारी अर्ज आलेला आहे त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगानं आम्हाला ते लवकरात लवकर हलवायला पाहिजे, हे यासाठी आम्ही नोटीस दिलेला आहे. त्या संदर्भात आम्ही आमच्या शिष्टमंडळाने समाजातील जे काय तरुण बांधव आहेत, वेगवेगळ्या संघटनेत काम करणारे जे काय तरुण बांधव आहेत, जे मा त्या ठिकाणी स्थायिक असणाऱ्या जे काही रहिवासी माय माऊली आहेत, ते देखील आमच्या सोबत येऊन या ठिकाणी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना एकच विचारलं, साहेब आज पंधरा वर्षापासून गुन्ह्या गोविंदानं राहणारा हा बंजारा समाज, सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारा हा समाज, आता पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये सेवालाल महाराजांची जयंती आज मोठ्या थाटामाटामध्ये या महाराष्ट्रामध्ये आमचा समाज मानला जातो आणि जय जल्लोष केला जातो. आणि पुढे पुढच्या महिन्यामध्ये जे काय आमच्या समाजाची जे काय धार्मिक सण साजरा होणार आहे त्या सणाला गालबोट लावण्यासाठी कोणाचा षडयंत्र आहे का, आमच्या समाजाला काहीतरी टार्गेट करण्याचा कोणाचा उद्देश आहे का, या भावनेनं संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो आणि ज्या तक्रारी अर्ज तुमच्याकडे माय माऊलीनं दिलेला आहे या तक्रारी अर्जाचा तुम्ही तुमच्या स्तरावरती चौकशी व्हायला पाहिजे, कारण का त्या माय माऊलीच्या अर्जानुसार तुम्ही आम्हाला नोटीस देताय, तुम्ही आम्हाला झेंडा आणि तो कटाडा हलवण्यासाठी आम्हाला नोटीस देताय. त्या माय माऊलीला आमच्या काही झेंड्याचा त्रास आहे का? आमच्या झेंड्यापासून किंवा जी केलेला चौक आहे त्या चौकापासून माय माऊलीचं घर दोनशे ते अडीचशे मीटरच्या अंतरावरती दिसतोय, त्या माऊलीला काही कोणाची फूस आहे का? जाणून बुजून त्याला समोर कोणी केलंय का? कारण आमच्या समाजाला कोणाचं टार्गेट आहे का? किंवा स्वार्थापोटी किंवा राजकीय स्वार्थापोटी कोणी कोणा त्या, त्या माऊलीला पुढे केलेलं आहे का? असंच एकंदरीत दिसतो आहे. आणि मला एक आदरणीय सीओ साहेबांना माझी एक कळकळीची विनंती आज मी त्यांना केलेली आहे, साहेब तुम्ही स्थळ पंचनाम्यावरती संबंधित जे काय तक्रारी अर्ज आहे त्या तक्रारी अर्जाचा उद्देश काय आहे, त्याचा म्हणजे आम तुमच्याकडे अर्ज देण्याचा कारण काय आहे याची तपासणी केली पाहिजे. अन्यथा आमचा सेवालाल महाराजाचा आर्णी गावातला चौक जर काही षडयंत्र करून जर हलवण्याचा हट्टा जर कोणाचा असेल तर अख्खा भारत देश पेटून उठेल. कारण का पुढच्या महिन्यामध्ये सेवालाल महाराजाची थाटामाटा जयंती आमचा समाज करतोय. आमच्या समाजाला जर कोणी विनाकारण जर छेडण्याचा प्रयत्न केला, आमचा समाज या भारतामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये किंवा या धाराशिव जिल्ह्यामध्ये गुन्ह्या गोविंदानं प्रत्येक प्रवर्गाबरोबर प्रत्येक समाजाबरोबर आम्ही स्वाभिमानानं वावरतो, स्वाभिमानानं जगतो आणि सर्वांना मानपान किंवा सन्मानात सन्मान देतो. आणि आमच्या समाजाला कोणी टार्गेट करू नये. टार्गेट करत असाल तर तुमचा जो काही अर्ज आहे तो माघार घ्यावा, अन्यथा हा जो विषय आहे अख्ख्या भारतामध्ये छेडला जाईल आणि येणाऱ्या उन्हाळ्याच्या अधिवेशनामध्ये देखील जो काय बीडचा प्रकरण गाजतो आहे त्याच प्रमाणामध्ये बंजारा समाजाचा या आर्णी गावातला प्रकरण देखील अख्ख्या भारतभर गाजेल, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. संबंधित शासनाला देखील माझी विनंती आहे, संबंधित कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना देखील माझी विनंती आहे, आमचा झेंडा हलवण्याचा कोणी जाणून बुजून प्रयत्न करू नये, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराज, सेवालाल महाराज की.
मावशी, काय सांगाल, कशासाठी एकत्र आलात, काय तुमचं म्हणणं आहे नेमकं?
माझं नाव शांताबाई विठ्ठल पवार आहे. आम्ही बंजारा समाजाचे आहोत. आमचे पंधरा वीस वर्ष झालं तिथं सेवालाल महाराजाचा कटाडा आहे किंवा पहिला बी तिथं पाटी होती, तरी त्या महिलांनी तिथं आमच्या पाठीवर एक बैलगाडीभर शेण टाकलं. तिथं संपूर्ण आम्हाला त्रास दिला, आम्हाला तिथं येऊ दिलं नाही, थांबू दिलं नाही, तरी आम्ही काय बोललो ना. तरी गेल्या वर्षी आमची जयंती साजरी करायची होती, तेव्हापासून ती आमच्या संग अशी तक्रार करायला लागली. तरी तिथं पहिलं संपूर्ण सगळ्यांनी ग्रामपंचायतवाल्यांनी आम्हाला साथ दिली. तिथं समजा आमचा कार्यक्रम चांगला झाला. आणि आता अनेक जयंती समोर आली म्हणून शिने आणि त्या उपोषणला आता दुसरी वेळेस आहे तिची बसायची. आमच्यावर काय पण आरोप घेती, लमाना म्हणून बोलती आम्हाला. इथं युट्यूबला पण बोलली लमान लमानाचा त्रास आहे, लमान लोकांचा त्रास आहे. आम्ही असं जातीवादी काय बोलत नव्हती तिला. हा, आणि ती आता पण आमची जयंती नाही होऊ द्यायचं तिचं कारण आहे आमचा कटाडा काढावा म्हणते. आमचा कटाड्याला जरी हात लागला तरी तिथं काय बरीगत होणार नाही. सगळा देश पेटून राहील आमच्या क- सेवालाल महाराजाच्या कटाडाला जर हात लागला तर.
तुमचं काय म्हणणं?
हा, आमचं काय म्हणणं नाही, तिथं कटाडा काढायचा नाही. आमचा कटाडा काय कुणाला त्रास नाही किंवा काय नाही. त्या बाईचं दीडशे फुटावर घर आहे पलीकड, तिच्या नावावर काय जागा नाही किंवा काय नाही. तिला पंधरा बाय वीसचा तिथं सा- घर मिळालेलं होतं, तिथं राहिलेलं असून ग्रामपंचायतचा बोर असताना त्या बोरवरती ना आता आमचा कटाडा उठवण्यासाठी तिथं तिचं घर सोडून दीडशे फुटावर येऊन शिनी तिनं बांधकाम केलं त्या ग्रामपंचायतच्या बोरवर सुद्धा. हा, आणि तिथं आता ती आमचा कटाडाच्या माग लागली का तर ती कटाडा तिथून काढावा. हा हा अतिक्रमण करायला लागली तिनं सुद्धा तिथं. हा, काही तिथं आमचा अर्धा अर्धी तिला काय त्रास नाही. आमच्या मुलं पोरं सुद्धा भिवून तिथं जात नाही ती का तर ती आठ अट्रॉसिटीची भीती दावती आमच्या पोरावाली, काही बी छेडछाडची भीती दावती, म्हणून आमच्या पोरं भिवून जात नाही ती. शाळेचे लेकरं जर तिथं बससाठी थांबले तरी तिनं घाण घाण शिव्या देते आम्हाला. एवढा त्रास आहे तिचा. हा.
महाराज की, सेवालाल महाराज की. आर्णी गावातील सेवालाल महाराजा चौक कायम राहिलीच. आर्णी गावातील सेवालाल महाराजांची चौक कायम. आर्णी गावातील सेवालाल महाराजाची चौक कायम. सेवालाल.